जय किसान. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या व्यथा अजूनही सरकारपर्यंत पोचल्या नाही. सरकारनं महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आतापर्यंत कोणतीही मदत जाहीर केली नाही. 8 दिवस दिवाळीला राहिले. ऐन दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या घरात दायदाना नाही. शेतकऱ्यांच्या लेकरांना अरे दिवाळीसाठी गोडधोड करायला सुद्धा काही नाही. काय करणार तो शेतकरी? या वर्षीची दिवाळी शेतकऱ्यांची अंधारात जाणार. संपूर्ण देश दिवाळी साजरी करणार, पण माझा शेतकरी राजा मात्र अंधारात असणार. कारण की शेतकऱ्यांच्या घराईनं अरे दिवा लावायसाठी तेल नाही, अरे दिवा लावायसाठी सोडा, भाजीवर सुद्धा तेल नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्या राजाची झाली. हाता तोंडाशी आलेला घास या पावसाने, या अतिवृष्टीने हिरावून घेतला. शेतकऱ्यांच्या शेतीत आलेलं पीक पावसाने उद्ध्वस्त केलं आणि सरकार मायबाप अजूनही शेतकऱ्यांना एक रुपयाही नुकसान भरपाई दियाचं नाव घेत नाही. अरे 20-20 हजार रुपये एकर एका एकराला लागते. ज्या शेतकऱ्याचं 5 एकर जमीन असेल त्या शेतकऱ्यांना एका एकरमध्ये 20,000 रुपये खर्च येते. अरे बी बियाणाला, खताला, नांगरणीला, पेरणीला आणि सोयाबीन काढण्यासाठी 20,000 रुपयाची लागवड करावा लागते. त्यावेळेस कुठे सोयाबीन पेरणीपासून तो सोयाबीन निघेपर्यंत फवारणे, खत, निंदन असे अनेक दौऱ्याचे फेर द्यावा लागतात. पण आता अशी परिस्थिती झाली की अतिवृष्टीमुळे महाराष्ट्राचा शेतकरी हतबल झाला. या शेतकऱ्यांसाठी एकही आमदार आणि एकही खासदार बोंबल्याला तयार नाही. आमदार खासदार मात्र जातीय जातीत दंगे झाले पाहिजेत आणि जातीय सलोखा बिघडला पाहिजे, यासाठी मात्र हिंदू खतरे में है, मुस्लिम खतरे में है, बौद्ध खतरे में है, ख्रिश्चन खतरे में है, अशा साऱ्या नेते एकमेकांना फक्त धर्माच्या नावानं भडकवण्याचं काम करतात. कोणीही कोणताही कोणताच मायचा लाल शेतकरी म्हणून न्याय देण्याचं काम करत नाही. आता तरी या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम या राज्य सरकारने केलं पाहिजे. महाराष्ट्रातला शेतकरी परिपूर्ण हतबल झाला. अरे, त्याच्या शेतीत टोंग्या एवढाला पाणी आहे, त्या काय करणार तो शेतकरी, कसा जगणार आणि आपला परिवार कसा जगवणार याचा विचार करत आत्महत्या करण्यासाठी तो प्रवृत्त झाला. 7,000च्या वर या 2 ते 3 महिन्यात आत्महत्या झाले. महाराष्ट्र शेतकरी आत्महत्यात 1 नंबरवर आहे, पण तरी सुद्धा राज्य सरकार शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर बोंबल्याला तयार नाही. शेतकऱ्यांना अरे नुकसान भरपाई आणि कर्जमाफी सुद्धा देण्यासाठी महाराष्ट्रातली सरकार तयार नाही. अनेक मंत्री म्हणतात की शेतकरी आम्ही त्यांना कर्जमाफी देऊ शकत नाही, कारण की तेवढा पैसा महाराष्ट्राजवळ नाही. मग महाराष्ट्रातला पैसा जाते कुठे? शेतकऱ्यांचा पैसा जर शेतकऱ्यांना भेटत नसतील तर मग आमचा सामान्य माणसाचा सवाल आहे की शेतकऱ्यांना लुबाळून आपले पक्ष तुम्ही आमदार खासदार करता, मग आता या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं का काम केलं? कुठेतरी हे थांबलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस, शेतकऱ्यांच्या घरात दिवा लावायसाठी तेल नाही. शेतकऱ्यांची परिस्थिती एवढी वाईट झाली की कसं जगाव आणि कसं राहाव याचा सुद्धा विचार शेतकरी राजा करत आहे. या शेतकरी राजाला नुकसान भरपाई द्या आणि तात्काळ सातबारा कोरा करा. महाराष्ट्राचा शेतकरी परिपूर्ण हतबल झाला, त्या शेतकऱ्याला सरकारच्या वतीनं दिलासा द्या, नाहीतर हा शेतकरी तुमचं सरकार पाळल्याशिवाय राहणार नाही.
आजपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर एवढा अन्याय नाही झाला, एवढा अन्याय या तुमच्या बीजेपी सरकार आणि भाजपमध्ये गेल्या 10 वर्षात चालू आहे. एवढ्या आत्महत्या आजपर्यंत कधीच नाही झाल्या, एवढ्या आत्महत्या महाराष्ट्रात झाल्या. अरे लाजा वाटू द्या जराशा. शेतकरी अरे अनाज खायासाठी मजबूर आहे. शेतकऱ्यांच्या घरानं तेल नाही. 7 ते 8 दिवसात दिवाळी येऊन टेकली. ज्यावेळेस ग्रामीण भागातून माल येणार त्यावेळेसच शहरात तो माल पोचणार. पण आता ग्रामीण भागात अशी परिस्थिती येईल आहे की शेतकऱ्यांना कसं जगाव आणि कसं जगवाव आपल्या कुटुंबाला हा विचार पडला. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात न जाता उजेडात असली पाहिजे. शेतकरी सुखी तर देश सुखी. इळा पिळा टळू दे आणि बळीराजाचं राज्य येऊ दे. बळीराजाचं राज्य येऊ द्यायचं असेल तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यानं रस्त्यावर उतरून या सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याचं काम केलं पाहिजे. मी शेतकऱ्यांच्या पाठीशी आहो. महाराष्ट्रातला सगळा भीमसैनिक शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर आहे, कारण की आम्हाला जात महत्वाची नाही, आम्हाला शेतकरी महत्वाचा आहे. आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला सांगून गेला. बाबासाहेबांनी या देशात पहिला आंदोलन केलं, पहिला मोर्चा काढला, तो कोणत्या जातीसाठी नाही, कोणत्या धर्मासाठी नाही, कोणतं आंदोलन कोणत्या मागणीसाठी नाही, तर पहिलं आंदोलन केलं ते शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी. म्हणून बाबासाहेबांनी या देशातल्या शेतकऱ्यांवर जो अन्याय होत होता त्या अन्यायाच्या विरोधात लढा उभारण्याचं काम केलं. त्या बाबासाहेबांची औलाद सुद्धा शेतकऱ्यांच्या या अन्यायाच्या विरोधात लढा देण्याचं काम करणार. महाराष्ट्रातला सगळा भीमसैनिक शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरण्यासाठी तयार आहे. जोपर्यंत महाराष्ट्र सरकार, राज्य सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार नाही आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई देणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला भीमसैनिक या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जातीला धर्माला बाजूला ठेवून एक शेतकरी म्हणून सगळ्यांच्या सोबत रस्त्यावर उतरण्याचं काम केलं पाहिजे. बस झालं आता, ना जातीसाठी नाही ना धर्मासाठी नाही, तर आता आंदोलन करू शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी. शेतकऱ्याला जात नसते, शेतकऱ्याला धर्म नसते, शेतकऱ्याला फक्त एकच जात आहे, ते म्हणजे शेतकरी. आणि शेतकऱ्यांनीच शेतकरी म्हणून, कष्टकरी म्हणून या जुलमी व्यवस्थेच्या विरोधात लढण्याचं काम केलं पाहिजे. अरे जेवढं आतापर्यंत 300 वर्षात इंग्रजांनी या देशाला लुटलं नाही, त्याच्यापेक्षा जास्त 75 वर्षात या देशातल्या राजकीय नेत्याने या देशाला लुटण्याचं काम केलं. आजूकही देशातला शेतकरी सुखी नाही, याला कारण आहे तर देशातले राजकीय नेते 1950 पासून तर आतापर्यंत 75 वर्ष झाले, सगळेचे सगळे शेतकऱ्यांचा गया आणि शेतकऱ्यांना फाशी देणारे भेटले, पण कोणीही शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्यांच्या दुःख समजून घेण्याचं काम केलं नाही. काही मोजके राजकीय नेते सोडून बाकी सगळ्या नेत्यांना शेतकऱ्यांच्या फक्त बली घेऊन शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी मजबूर केले. आता बस झालं, आता तेच रुमणं हातात घेऊन शेतकऱ्यांविरुद्ध जे आमदार, खासदार, मंत्री वागत असतील त्यांना रुमण्यानं आता काढण्याचं काम केलं पाहिजे, रुमण्यानं दणके देण्याचं काम केलं पाहिजे. त्यावेळेसच हे राज्य सरकार धाऱ्यावर येणार. हा शेतकरी एक झाला पाहिजे. ज्या दिवशी शेतकरी एक होणार त्या दिवशी शेतकऱ्यांना सगळे सुख सुविधा भेटणार. पण कधी? या महाराष्ट्रातला शेतकरी एक झाल्यानंतर. महाराष्ट्रातला शेतकरी सध्या शेतकरी राहिला नाही, तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जाती जातीत, धर्माधर्मात वाटून देण्याचं काम केलं, कसा त्या शेतकऱ्यांना न्याय भेटणार? पूर्वीच्या काळात शेतकरी हा फक्त शेतकरी होता, तो ना जातीसाठी ना धर्मासाठी, तो फक्त आपल्या हक्क आणि अधिकारासाठी एक येत जाय. पण आता शेतकऱ्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी कोणीही येत नाही, जाती जाती शेतकरी वाटला गेला. हा हा अमक्या जातीचा, तो टमक्या जातीचा, हा फलाण्या जातीचा, कसं होणार?
कसं जगणार? कसं बळीचं राज्य येणार? बळीचं राज्य येण्यासाठी आपण संघटित असलं पाहिजे. या राज्यातला शेतकरी एक असला पाहिजे. पंजाबमध्ये ज्या पद्धतीनं काळे कायदे रद्द करण्यासाठी पंजाबच्या शेतकऱ्यांनी लढा उभारला, तसा लढा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना उभारावा लागेल. त्यावेळेस हे सरकार आपल्याला न्याय आणि अधिकार देणार, नाहीतर तोपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हे सरकार ना अधिकार देऊ शकते ना हक्क देऊ शकते. फक्त शेतकऱ्यांच्या बली आणि आत्महत्याच करू शकते. यासाठी आता तरी शेतकऱ्यांनी पंजाब, हरियाणा सारख्या शेतकऱ्यांचा आदर्श घेण्याचं काम केलं पाहिजे. ज्या महाराष्ट्रातून क्रांतीची सुरुवात झाली, छत्रपती शिवाजी राजांनी शेतकऱ्यांच्या डेटाला जरी हात लागला तर याद राखा, हात कलम करण्यासाठी फैमाना काढला, हुकूम काढला, पण तो शेतकरी आज हतबल झाला. त्या शेतकऱ्यांच्या हातात काही राहिलं नाही. अरे शेतकरी आपल्या शेतीत अनाज पिकवते, पण त्या अनाजाला भाव सुद्धा आज शेतकरी ठरवू शकत नाही. त्याचा भाव दलाल आणि अडतचे हे व्यापारी लोक ठरवतात. म्हणजे माल शेतकऱ्यांचा आणि भाव मात्र दलाल आणि अडतचे व्यापारी ठरवतात. अरे एखादा साधारण फळ विकणारा जर असेल तर त्या फळाची किंमत तो ठेवू शकते. एखादा साधारण दुकानदार चप्पलची किंमत असेल तर तो दुकानदार ठरवू शकते की या चप्पलची 30 रुपये 50 रुपये किंमत आहे. पण माझा शेतकरी राजा स्वतःच्या शेतीत घामाने कष्टाने जे सोनं पिकवते त्याची किंमत ठरवू शकत नाही. किती दुर्दैव आहे. यासाठी शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं नाफेड चालू केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना नाफेडच्या माध्यमातून दुप्पट भाव बंद दिला पाहिजे. आणि सगळ्यात पहिले इतर देशातून हे आयात अन्न बंद केलं पाहिजे. त्यावेळेसच या देशातला शेतकरी सुखी होणार, त्यावेळेस कुठे हा देश सुजलाम सुफलाम होणार, नाही तर या देशातला शेतकरी संपून जाणार. अरे हा देश जर उभा असेल तर तो देश म्हणजे शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या घामावर, कष्टावर. देश जर उभा असेल तर शेतकऱ्यांच्या पैशावर, शेतकऱ्यांच्या या घामावर. ज्या दिवशी शेतकऱ्यांनी शेती पिकवणं बंद केली त्या दिवशी या देशातले मंत्री, खासदार, आमदार याचे लेकरं उपाशी मरतील. याचे लेकरं जगवण्याचं काम माझा शेतकरी राजा करते. पण आज तो शेतकरी राजा मरण्यासाठी मजबूर झाला. ऐन दिवाळी तोंडावर आली, पण शेतकऱ्यांच्या घरात अंधार आहे.
कधी शेतकऱ्यांच्या घरात उजेड येणार आणि कधी शेतकऱ्यांच्या घरात दिवा लागणार? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, याचा जवाब दो. कधी करता शेतकऱ्यांची नुकसान भरपाई, अतिवृष्टी कधी देता शेतकऱ्यांना आणि कधी करता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा? जे आश्वासन दिलं ते आश्वासन पाळा आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, नाहीतर उभ्या महाराष्ट्राचा शेतकरी उभ्यानं मेल्याशिवाय राहणार नाही. याला जिम्मेदार दुसरं तिसरं कोणी नसून देवेंद्र फडणवीस आणि भाजप सरकार असणार, हे बीजेपी सरकार असणार. शेतकऱ्यांना वाचवण्याचं काम करा. उद्योगपत्यांना मरू द्या. उद्योगपत्यांना तुम्ही कर्जमाफी करताना कोणतीही समिती गठीत करत नाही, कोणाचाही निर्णय घेत ना, तात्काळ तुम्ही उद्योगपत्यांचे कर्ज माफ करता. मग शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी एवढ्या दिवसापासून आंदोलन चालू आहे, आतापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज का माफ केलं नाही? देवेंद्र फडणवीस जवाब दो, एकनाथ शिंदे जवाब दो, अजित पवार जवाब दो आणि महाराष्ट्र सरकार जवाब दो. हा शेतकरी तुमच्या उरावर बसला ना तर तुम्हाला या मातीत गाळल्याशिवाय राहणार नाही. आता बस झालं ना जातीसाठी ना धर्मासाठी, आता येऊया शेतकऱ्यांच्या हक्कानी न्यायासाठी. धर्म आणि जात बाजूला ठेवा, शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं जगवण्याचं काम करा आणि यांचा लढा अजून तीव्र करा हे आवाहन करतो. शेतकऱ्यांना दिवाळीच्या दिवशी अंधारात ठेवू नका, तर शेतकऱ्यांना उजेडात आणून त्यांच्या घरात दिवा लावण्याचं काम करा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. शेतकऱ्यांना अतिवृष्टी भरपाई द्या, नुकसान भरपाई द्या. ज्या ज्या शेतकऱ्यांना आज आत्महत्या करावा लागते त्या त्या शेतकऱ्यांना वाचवण्याचं काम करा, अशी आम्ही मागणी करतो सम्राट अशोक सेनेच्या वतीनं, अकोला जिल्ह्याच्या वतीनं. अकोला जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आज शेतकरी हतबल झाला. अतिवृष्टीमुळे आलेलं हातातलं पीक या पाण्याने आणि या पावसाने उद्ध्वस्त केलं. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ पैसे टाकून शेतकऱ्यांची दिवाळी साजरी होण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करा, नाहीतर शेतकऱ्यांचे लेकरं उपाशी मरतील आणि शेतकऱ्यांची दिवाळी सुद्धा अंधारात जाणार. त्या शेतकऱ्यांची दिवाळी साजरी झाली पाहिजे आणि नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. नाहीतर याच्या विरोधात महाराष्ट्रभर हा भीम सैनिक आणि सच्चा शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.